नमस्कार मित्रांनो, बिगबाॅस मराठीचं सहावं पर्व लवकरच आपल्या भेटीला येत आहे. काही दिवसांपूर्वीच बिग बॉस हिंदीचा ग्रँड फिनाले पार पडला, परंतु बिगबाॅस मराठीची तारीख काही समोर आलेली नाही, असा काही प्रोमो समोर आलेला नाही. मग नक्की बिग बॉस सुरू कधी होणार असा प्रश्न सगळ्याच प्रेक्षकांना पडलेला आहे. तर मित्रांनो, अद्याप तरी बिग बॉसची तारीख समोर आलेली नाही. मार्च महिन्यामध्ये एंडिंगला IPL सुरू होणार आहे. जर त्याच्या आधी बिग बॉसचं सहावं पर्व संपवायचं असेल तर डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात किंवा डिसेंबर एंडिंगला बिग बॉस सुरू करणंच आहे, कारण मार्च एंडिंगला IPL सुरू होत आहे. आणि जर का मेकर्सचा प्लॅन असा असेल की IPL सुरू होण्याआधी आपला ग्रँड फिनाले झाला पाहिजे, तर बिग बॉस डिसेंबर महिन्यातच सुरू होणार. आणि जर असा काही प्लॅन नसेल तर बिग बॉस जानेवारी महिन्यात येण्याची दाट शक्यता आहे. पण अद्याप तरी तारीख समोर आलेली नाही, अजून कोणता प्लॅन समोर आलेला नाही. मार्च महिन्यात IPL सुरू होणार आहे, पण त्याआधी संपवायचं असेल तर डिसेंबर महिन्यात बिग बॉस सुरू करणंच आहे. तर मित्रांनो, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.